अल्टो कार ताकारी कॅनॉल मध्ये पडून तासगाव येथील सहा ठार तर एक गंभीर वरचे गल्ली तासगाव येथील अभियंता राजेंद्र पाटील यांच्या कुटुंबावर काळाचा घाला दोन मुली पत्नीसह नात राजवी हिच्या वाढदिवसासाठी गेले होते कवटे तालुक्यातील कोकळे येथे परतताना झाला अपघात मंगळवारी मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास घडली दुर्घटना तासगाव मणेराजुरी राज्य महामार्गावर भरधाव वेगानं तासगावकडे जाणारी अल्टो कार एसएस मंगल कार्यालयाजवळ ताकारी कॅनॉलमध्ये पडून दुर्घटना घडली तासगावमधील एकाच कुटुंबातील सहा जण जागीच ठार हा भीषण अपघात मंगळवारी रात्री साडेबारा ते दीडच्या दरम्यान झाला असल्याचं समजतंय जखमी मुलगी रात्रभर गाडीत बसून होती तर रस्त्यावर कोणीही नसल्यानं मदतीपासून वंचित राहिलीत सकाळी साडेसहा वाजता आली दुर्घटना उघडकीस मृत अभियंता राजेंद्र जगन्नाथ पाटील वय साठ स्वतः चालक पत्नी सुजाता राजेंद्र पाटील वय पंचावन्न मुलगी प्रियांका अवधूत खराडे वय तीस ध्रुवा वय तीन राजवी वय दोन कार्तिकी वय एक जखमी मुलगी स्वप्नाली विकास भोसले वय तीस राहणार कोकळे यात तासगाव कुटुंबियाचा मृत्यू झालाय कवटेमहांकाळ तालुक्यातल्या कोकळे इथून वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करून तासगावला परत येत असताना त्यांच्यावर काळानं ना कुटुंबांमध्ये तीन मुले दोन महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे तर एक मुलगी जखमी झाली आहे मध्यरात्री हा अपघात झाला सकाळच्या सुमारास चिंचणी गावातील काही लोक मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर हा अपघात उघडकीस आलाय एकनाथ वाघमोडे दहीवडी